नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. पश्चिम महाराष्ट्रासह राज्यातील काही जिल्ह्यांना अवकाळी पावसाने झोडपून काढले. पुणे शहर तर जलमय झाले होते. हवामान खात्याने आजही राज्यातील काही जिल्ह्यांना पुढचे तीन दिवस विजांचा कडकडाट, वादळी वाऱ्यासह वणवाचा पाऊस पडण्याचा अंदाज वर्तवण्यात आला. सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, अहमदनगर, नंदुरबार, सोलापूर, छ छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, धाराशिव, चंद्रपूर, अमरावती या जिल्ह्यांना अलर्ट देण्यात आला. शनिवारी अवकाळी पावसाने राज्यातील अनेक जिल्ह्यांना झोडपून काढलं होतं. पुणे, सांगली, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये सध्या अवकाळी पाऊस पडत आहे. दरम्यान काल अचानक आलेल्या पावसामुळे काल नागरिकांची तारांबळ उडाली. या पावसामुळे अनेक नुकसान देखील झाले. पुण्यातील रस्ते तर जलमय झाले होते. रविवारी व सोमवारी पावसाचा जोर वाढणार आहे असा अंदाज हवामान खात्याने दिलाय. येत्या चोवीस तासात कोकण किनारपट्टीसह तसेच मराठवाड्यातील काही ठिकाणी मुसळधार पावसाच्या सरी कोसळतील अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुढचे तीन दिवस तीन तास अलर्ट देण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर काही जिल्ह्यांना सावध राहा असे सांगितले आहे. तर विदर्भातील काही जिल्ह्यांना गारपीट होण्याची शक्यता देण्यात आली आहे. रविवारी चंद्रपूर जिल्ह्यांना गालर गारपीट होण्याची शक्यता आहे. पुणे, नांदेड, लातूर तसेच सातारा जिल्ह्यांना अलर्ट देण्यात आला आहे. मुंबईसह उपनगरात देखील अवकाळी पावसाच्या सरीवर असतील असा अंदाज हवामान खात्याने वर्तवला. तर मित्रांनो, वातावरणामध्ये अचानक बदल झाल्यास आपल्या चॅनलवरती अपडेट घेऊन येत असतो. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.